तर नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. तर बघा, मी तर बटाटी उकडून सोलून उकडली आहेत. त्याला आपण साल काढून घ्यायचं आणि स्मॅशरने आपल्याला मस्तपैकी असे बारीक करून घ्यायचे. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल ना तर मस्त आयडिया सांगते तुम्हाला. आपली अद्रक खिसायची खिसणी असते ना, त्यांनी डायरेक्ट खिसून घ्यायचे बरं का. एवढं काय लोड घेत बसायचं नाही, कशाने बारीक करू काय करू, डायरेक्ट आपले खिसणी घ्यायची आणि खिसायचं. मी तर स्मॅशरने बारीक करून घेतलं. गाठी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये, व्यवस्थित सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आपल्याला. स्मॅशर म्हणल्यावर सगळ्या गाठी फुटणारच. आणि बघा, आमच्या शेतामधली हिरवीगार लुसलुशीत अशी कोथिंबीर घेऊन आली मी ताजी ताजी. आता मिरच्या आपल्याला घ्यायच्यात. मिरच्या बारीक चिरून टाकायच्या नाहीत, कारण बारीक मिरच्या असते तर पोळी फुटणार आपली, सॉरी पराठा. आणि नंतर बघा, मिरची बारीक करून घेतली, कोथिंबीर चिरून घेतली. फक्त मिरची बारीक करून घ्यायची, त्याच्यात लसूण वगैरे काही टाकायची गरज नाही. मी तर आता आवडीनुसार मिरच्या टाका, कमी जास्त तिखट असतील तर थोड्याशा टाका, जास्त तिखट नसतील तर जास्त टाकल्या तरी चालतील. आणि बघा, कोथिंबीर वगैरे मी चिरून घेतली, मिरची पण बारीक करून घेतली. आणि हा आहे कढीपत्ता, हा पण आमचा घरचाच आहे. मस्तपैकी तोडून आणला, धुवून घेतला आणि असा सोलून घ्यायचा. कढीपत्ता पण सोलून घेतला आहे, दिसतोय ना. तर बघा, कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं. आणि नंतर तेल गरम होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायची थोडीशी, थोडीशी मोहरी टाकायची, छान अशी तडतडू द्यायचे. तेल बघा माझं कमी तापले म्हणून तडतडा गेलं ते, पण तडतडतंय, जसं तेल तापेल तसं ते तडतडतं. मग इकडं बघा, तशी तडतडायला लागलं. आणि नंतर मी इकडं कोथिंबीर टाकली, व्यवस्थित परतून घ्यायचे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मिरची सगळं एकदमच मिक्स करून टाकलं मी. व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे बरं का, ह्याला एकदम करपून नाही टाकायचं त्याला. गॅस कमी ठेवायचा आणि परतून घ्यायचं आहे. तेल तापलेलं असेल तरच कमी करा. आणि बघा, अशा पद्धतीने आपण लालसर तळून घेतलं. घरकुल मसाला आहे, घरकुल मटण मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. गॅस लोच ठेवायचा, नाहीतर आपला जो मसाला आहे तो करपून धुरळा होऊन जाईल, त्याच्यामुळे <laughs> गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि नंतर जे आपण बटाटे स्मॅशरने स्मॅश केली होती ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि नंतर व्यवस्थित असं ह्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला खालचा मसाला सगळा बटाट्यामध्ये मिक्स होऊन जाईल. नंतर आपल्याला चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं ह्याला. गॅस एकदम लो ठेवायचा, नाहीतर करपून बसतं सगळा मसाला आपला. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ शक्यतो थोडंसं कमीच टाका, कारण आपण चपातीला पण मीठ टाकणार असतो, नाहीतर खारट होऊन बसायचा पराठा. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण खायला एकदम छान लागतो. बघा, मीठ टाकून घेतलं व्यवस्थित. आपल्याला मीठ ह्यातलं चांगलं मुरेपर्यंत मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणि हां, आता सगळ्याला आवडणारं म्हणजे तूप. कोणाला आवडते कोणाला नाही आवडते, पण मला तर आवडते, म्हणून तर मी तर टाकून घेणार बाबा. म्हणून मी याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं, व्यवस्थित असं ह्याला विरघळू दिलं सगळं. बटाट्यामध्ये आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, फुल करायचाच नाही. फक्त आपला खालचा मसाला परतेपर्यंतच आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे. एकदा मसाला परतून झाला की कमी करायचं. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला सारण, बटाट्याचं सारण जे आपण चपातीमध्ये भरणार आहोत ते आपलं रेडी झालेलं आहे. इथं मी थंड करायला ठेवलं आहे. इथं मी कणिक पण मळून घेतली. अशा पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. आणि बघा, असं आपण जसं पुरण आपण हुंड्यामध्ये भरून घेतो तसंच आपल्याला बटाट्याचं सारण पण आपल्याला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. जास्त झालं असेल तर थोडंसं कमी करा, बोटांना थोडंसं पीठ लावा आणि खाली दाबत चला, जेणेकरून व्यवस्थित असं त्याच्यामध्ये भरून जातं ते. आता अशा पद्धतीने आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. वरचं राहिलेलं दाबलं तरी चालतंय, नाही तर तोडून टाकलं तरी पण चालतंय त्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचा. पिठामध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायचा. आता पहिला पराठा आहे म्हणल्यावर थोडं थोडंसं बाहेर निघणारच. जसा तुमचा हात बसेल तसं एकदम छान आपल्याला उंडा भरायला येणार. तर बघा, मस्त फुगली आपला पराठा. चला, रेडी आहे आपला पराठा. तर बघा, आणि वरून मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सोबत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रतीक्षा व्लॉगला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.